आयुष्याचं 40 वर्ष मी शिवसेनेमध्ये आणि आज खरोखर साईबाबांनी न्याय दिला आणि सर्वसामान्य लोकांना तो आणतो, जनतेमध्ये आणलं आणि त्यांना निवडून द्यायचं आहे आपल्याला. भाग्यश्री सावकर झाले, शीतल त्रिभुवन, कोमल पण कुलकर्णी आणि भाग्यश्री आणि सुयोग सावकारे. सुयोग सावकारे हा काय अज्ञात नाही आहे, पुऱ्या शिर्डीला परिचित आहे आणि नगर जिल्ह्याला सुद्धा परिचित आहे. लहानपणापासून आंदोलन करून तो आमच्या संग राहिला. आज याचा आनंद आहे. बलाढ्य शक्ती तो आणतो, सगळे पैसे वाटू राहिले, जेवण वाटू राहिले, हे करू राहिले, ते करू राहिले, कुठं कुठं काय चालू आहे सगळं तो आणतो. जनतेला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे, पण आम्हाला त्याच्याकडे नाही जायचं. आम्हाला फक्त तो आणतो व्हिजन द्यायचं एक नवीन, जे सर्वसामान्य आणि जनतेसाठी काम करणारे. आम्ही 3 लेडीज तो आणतो आणि एक आमचा जुना शिवसैनिक, यांना आम्ही प्राधान्य दिलं. आणि आज शिवसेनेची जी ताकद आहे ती जनतेला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. कारण आजपर्यंत जे शिवसेनेनी आंदोलन केले, आजपर्यंत तो आणतो पार पंतप्रधानांना सुद्धा काँग्रेसच्या काळामध्ये काळे झेंडे दाखवले लोणीत जाऊन. आणि आज आम्हाला असं जाणवतं आणि वाटतं का तो आणतो शिवसेना काहीतरी करू शकते. आणि त्यासाठी आम्ही मन धन आणि तनाने काम करायला, फक्त धन आमच्याकडे नाही आहे काय, आणि आमच्याकडे काही नाही. आमच्याकडे फक्त साईबाबांनी जे शिकवलं तो श्रद्धा सबुरी आणि लोकांना हात जोडायचे. आणि हे तिन्ही पण उमेदवार जे आहे साईबाबांचे भक्त आहे आणि तो आणतो साईबाबांची 1001% बाबांनी त्यांना उभं केलं, त्यामुळे बाबा त्यांना निवडू. आणि शिर्डीची जी जनता आहे काय, शिर्डीची जेवढी जनता आहे ती त्यांच्या मागं 1001% आहे, राहीन आणि इथून पुढं पण राहीन. त्याचं कारणच एवढं आहे. आता आम्ही भाऊसाहेब वाकचौरे यांच्या घरापुढे चाललो, त्यांना पण तो आणतो उद्यापासून आमच्या कार्यक्रमामध्ये याच्यामध्ये सामील व्हायचं आम्ही आमंत्रण द्यायसाठी चाललो. आणि वार्ड पण आमचा 6 नंबर वार्ड आमचा, जे आमचा उमेदवार आहेत तिथं. आणि नगराध्यक्षाच्या सीटासाठी मी पुऱ्या जनतेला आणि सगळ्यांना विनंती करीन का बाबा साईबाबांची आम्ही जर खरोखर सेवा केली असेल, शिर्डीसाठी आम्ही काही केलं असेल आणि खरोखर मनापासून जर केलं असेल तर आमचा नगराध्यक्ष सीटवर निवडून येईल. आणि आमच्या 6 नंबर आणि 5 नंबरचे जे आहे आमचे दोन्ही पण कॅन्डिडेट आणि 3 नंबरचे पण ते 1001% निवडून येणार. त्याच्या
ही विकासाकडे घेऊन जाणारी मशाल आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी पेटवलेली आहे, जेणेकरून शिर्डीचा विकास होईल याकडे आमच्या सर्वांचं लक्ष राहील. आज आम्हाला सर्वांना अभिमान या गोष्टीचा आहे की जास्तीत जास्त जनता आमच्यासोबत आहे. आज आम्ही जी रॅली घेतली 3, 5, 6 वार्डमध्ये, त्याच्यामध्ये पाहिलं तर जनसमुदाय आमच्या मागे आहे, फुल जनसमुदाय आज पाहायला भेटलेला आहे सर्वांना. तर आम्हाला प्रतिसाद चांगला भेटतोय, जेणेकरून आम्ही सर्व उमेदवार निवडून येऊन शिवसेनेचा भगवा फडकू. खूप मोठा अभिमान वाटतोय की आज हे सर्व नेते वगैरे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि ही शिर्डीची जनता आमच्या बरोबर आहे. सर्वांचे आभार.
नमस्कार, ओम साईराम. मी भाग्यश्री सुयोग सावकारे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीसाठी उभी आहे.
तरी सगळ्या महिलांनी, बंधू भगिनींनी मला निवडून आणावे असे मी आवाहन करते आणि महिलांच्या विकासासाठी मी लढेल असं मी खात्रीशीर त्यांना सांगते की मला निवडून आणा, मला मतं द्या.
महिला जनतेसाठी.
ओम साईराम.
नमस्कार, मी शीतल रवींद्र त्रिभुवन, प्रभाग क्रमांक 5 अ मधून निवडणूक लढवीत आहे. सर्वप्रथम मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आभार मानते की त्यांनी आम्हाला तिकीट दिले, पक्षाकडनं तिकीट दिले. सर्वांचा प्रतिसाद खूप छान आहे. जेव्हापासून आम्ही प्रचार सुरू केला तेव्हापासून आमची क्रांतीची मशाल पेटलेली आहे आणि आम्ही ही मशाल विकासाकडे नेणार आहे.